नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Update आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण त्यांचा थकीत असलेला सप्टेंबर महिन्याचा हप्ता लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि त्याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात की सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे. यामध्ये ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केलेली नाही अशांनाही हा हप्ता मिळणार आहे आणि ज्यांनी के वाय सी केलेली आहे अशांनाही हा हप्ता मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा म्हणजे फक्त दीड हजार रुपयेच सन्मान निधी मिळणार. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सर्व पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू. दोन ते तीन दिवसात सर्व पात्र लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी जमा होणार. दोन ते तीन दिवसात म्हणजे दहा, अकरा आणि बारा ऑक्टोबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार. तर के वाय सी संदर्भात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढील दोन महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. म्हणजे ज्यांची ई के वाय सी राहिलेली आहे त्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यायची आहे. परंतु सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो ई के वाय सी न करणाऱ्या लाडक्या बहिणींनाही मिळणार आहे आणि ई के वाय सी झालेल्या लाडक्या बहिणींनाही मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.